शेतकऱ्यांसाठीच्या ठळक बातम्या. जगभरात शेतकऱ्यांवर निवडणुकांचा घाला, ग्राहक केंद्रित धोरणाचा फटका, जर्मनीतील शेतकऱ्यांचे आंदोलन. सेंद्रिय पदव्युत्तर पदविकेची पहिली तुकडी बाहेर पडली. राज्यातील लवकरच सेंद्रिय प्रमाणीकरण यंत्रणा, गाझियाबाद येथील संस्थेकडे पाठविले तंत्र. राज्यात गारठा कायम, राज्यातील बऱ्याच भागांमध्ये थंडीचे प्रमाण वाढले. खानदेशात कोरडवाहू तुरीला एकरी 2 क्विंटलपर्यंत उतारा, यंदा तूर उत्पादक शेतकऱ्यांची मजे. कृषी अवजारे पुरवठा घोटाळ्याची व्याप्ती, जिल्हाभरात महिला बचत गटात घोटाळा. खानदेश मराठवाडा सीमेवर वृक्षांची अवैध कत्तल, वनविभागाचे दुर्लक्ष, जंगल बोडके झाले. बारामतीच्या केव्हीकेकडून सामाजिक आर्थिक परिवर्तन, कर्नाटकचे कृषिमंत्री एन. स्वामी.